मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, लग्न ही गोष्ट आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा असते आणि ती जर लग्नात आपल्या जोडीदाराची निवड जर चुकली तर किती मोठा प्रॉब्लेम होतो हे तुम्ही गेल्या काही वर्षांच्या घटनेवरून आपण तर्क जाणू शकतो. अलीकडचीच घटना सांगायची झाली तर पुण्यामध्ये जे वैष्णवी हगवणे हिचा मृत्यू झाला त्याच्यावरून तुम्हाला कल्पना येईल की तुमचा जोडीदाराची निवड जर चुकली तर केवढी मोठी किंमत तुम्हाला मोजावी लागते. मित्रो, या प्रकरणानं खूप काही शिकवलं आहे आणि त्याच्यातून मला खात्री आहे की लग्नासाठी तयार असणाऱ्या मुलगी असेल किंवा मुलगा असेल या दोन्हीने सुद्धा धडा घेणं गरजेचं आहे. लग्न ही आयुष्यातली एक महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेमधून जाताना खूप मोठी काळजी घ्यावी लागते. कारण आज वर असेल किंवा वधू असेल हे दोन सेम डिस्टन्सवर आहेत, सेम लाईनवर आहेत. म्हणजे हल्ली मुलीसुद्धा प्रगतीच्या वाटेवर काय मागे राहिलेल्या नाहीत. पूर्वीच्या काळात असं होतं की मुली साध्यासुध्या होत्या, त्यामुळे मुलं मुलाकडची मंडळी छळण्याची शक्यता जास्त होती. आज प्रमाण ते लेवलला आहे. एखाद्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी मुलीचा छळ होतो, पण असं नाही की मुलाचा छळ होत नाही. मुलाचासुद्धा हल्ली मुलीकडून खूप छळ होतो, मुलीच्या सा मुलीच्या माहेरकडून खूप छळ होतो. अशासुद्धा घटना आहेत. वैष्णवी हग हगवणे प्रकरण जे आहे त्यामुळे तुम्हाला कळलं असेल की प्रेम निश्चित करा, असं म्हण प्रेम करून लग्न करणं हा काही गुन्हा नाही, पण आपण प्रेम करतोय तो नेमका कोणत्या लायकीचा आहे, त्याची विचार करण्याची कुवत काय आहे, त्याच्यावरचे संस्कार कसे आहेत हे निश्चित बघा. कारण या गोष्टी आयुष्यात खूप महत्त्वाच्या असतात. मी एक लग्नावर अगोदर खूप अगोदर व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये मी एक कॉमेंट्स केली होती की लग्न या संस्थेमध्ये, लग्न या प्रक्रियेमध्ये जेव्हा बाईचा शिरकाव झाला, महिलेचा शिरकाव झाला, तिथपासून लग्न ही संस्था खूप बिघडायला लागली, लग्न ही प्रक्रिया खूप बिघडायला लागली. याची कारणं अशी आहेत की ज्यावेळी या स आता लेडीज पुढे बोलायला लागल्या लग्नामध्ये, लग्न या गोष्टीमध्ये, त्यान त्यानंतर असे ह्या काही गोष्टी घडत गेल्या. उदाहरणार्थ आपली मुलगीच असेल तर त्या मुलीच्या अपेक्षा वाढवणं, तिच्यासमोर असं चित्र उभं करणं की तुझं सुख, लग्नानंतरचे सुख असतं ते म्हणजे श्रीमंत नवरा शोधणं हेच सुख असतं, याच्या पलीकडे काही सुख नाही. श्रीमंत नवरा तुला मिळाला की तू आयुष्यात सुखी झालीस.
हे तिच्यासमोर चित्र रंगवणं जे आईनं रंगवायचं असतं, ते चित्र जे चांगलं रंगवायचं असतं ते आई अशी चित्र रंगवते. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत लग्नासाठी आवश्यक, म्हणजे मुलगा समजदार हवा, निर्व्यसनी हवा, बोलका हवा, मुलीला सांभाळून घेणारा हवा, जिद्दी हवा, कष्टी हवा, निर्व्यसनी हवा, ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी कधीच मुलीच्या मनावर ठसवल्या जात नाहीत. त्यामुळे मुलींच्या मनात एक इमेज तयार झालेली आहे की आपला जोडीदार कसा असावा, तर तो श्रीमंत असावा, एवढी एकच त्यांच्या मनात इमेज आहे. त्यामुळे होतं असं की मुल मुली श्रीमंत असला किंवा तो म्हातारा, वय किती, वयात किती फरक आहे वगैरे कोणतीही गोष्ट त्याची बघत नाही. ही महत्त्वाची गोष्ट. हे जे आईने संस्कार द्यायला पाहिजे ते संस्कार आई हल्ली देत नाही, कारण आईचीसुद्धा समजण्याची कुवत, लग्नाकडे बघण्याची कुवत, बौद्धिक कुवत ही सुद्धा अशीच असते. त्यामुळे ते या गोष्टीकडे फार लक्ष देत नाही. ती संस्कार जे तिच्यावर झालेले असतात किंवा तिला ज्या सुखाच्या संक कल्पना असतात त्या तिच्या मुळात चुकीच्या असतात, त्याच ती मुलीकडे देते. एखाद्या मुलीला श्रीमंत असून पण तिला सांभाळून घेणारा चांगला नवरा भेटतोसुद्धा. असं नाही की श्रीमंत सगळे वाईट असतात. कारण कसं असतं, आज असं आहे, मुली मिळण्याचं प्रमाण, लग्नासाठी मुली मिळण्याचं प्रमाण एवढं कमी झालेलं आहे, कारण खूपशा मुली प्रेमविवाहाकडे झुकलेल्या आहेत. बरं, ह्या प्रेमविवाहात आणखी एक गंमत. आता मी तुम्हाला एक श्रीमंतीचं सांगितलं की मुलींना श्रीमंतच नवरा हवा असतो वगैरे वगैरे वगैरे. काही मुलींना श्रीमंत नसला तर चालेल, त्यांच्या अवतीभोवती पिंगा घालणारा नवरा हवा असतो. काही मुलींना तर टपोरी नवरासुद्धा आवडतो. म्हणजे असं काही नाही की खूपच श्रीमंत, सगळ्याच मुलींना श्रीमंत नवरे आवडतात. टपोरी मुलं हा सुद्धा आवडतो. काही मुलींना एकदम सेक्सी दिसणारा वगैरे असा नवरा आवडतो. अशा त्यांच्या काही अपेक्षा असतात. काही आता मी तुम्हाला म्हटलं जे श्रीमंती, श्रीमंत नवरा पाहिजे वगैरे, ह्या हे जे संस्कार आहेत ते त्यांच्यावर आई बिंबवते. बाकी कसला का नवरा असेना, नवरा म्हणजे चांगला पुरुष, बलदंड पुरुष किंवा हे टपोरी असलेला पुरुष नेमणं, ह्या हे संस्कार जे आहेत त्या मुलीवर त्याच्या मैत्रिणी रुजवतात. ह्या खऱ्या गोष्टी आहेत बरं. म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण सांगेन. या लग्नासाठी आसुसलेल्या मुली ह्या किती बिनडोक असतात त्याचं एक मी उदाहरण सांगतो तुम्हाला. एक असा अपंग मुलगा होता, म्हणजे त्याला एवढं कुबड आलं होतं की आता आपण असं अपंगांबद्दल बोलू नये, पण ही फॅक्ट सांगतो.
की त्याला एवढं कुबड आलं होतं की त्याला चालतानासुद्धा ढोपरा गुडघ्यावर पाय ठेवून चालावं लागायचं. तर अशा मुलीला एक अशा मुलीची अशा ह्या मुलाची एक फ्रे फ्रेंड होती, मुलगी होत मुलगी फ्रेंड होती. तर तिच्याशी तो बोलत असताना त्या मुलीसोबत त्या मुलीची मैत्रीण होती. म्हणजे कोण कोण बोलत होते, हा मुल एक अपंग मुलगा, त्याची मैत्रीण आणि त्या मैत्रिणीची एक मैत्रीण. आता ह्या मैत्रिणी ज्या दोन होत्या, दोघी मुली ज्या होत्या त्या धडधाकट होत्या. तर ते झालं बोलणं वगैरे झालं, दोघीजणी त्या निघाल्या गेल्या. मग त्या दोघी मैत्रिणी बोलत बोलत असताना त्या ह्याची जी मैत्रीण होती या अपंगाची, तिनं तिच्या मैत्रिणीला त्याच्यावरून चिडवलं त्याच्यावरून चिडवलं आणि लगेच तिला त्याच्याबद्दल प्रेम वाटायला लागलं, म्हणून तिने लग्न केलं. आता मला सांगा, तो एक तर अपंग होता आणि महत्त्वाचं म्हणजे अपंग असण्यापेक्षासुद्धा तो काही कमवत नव्हता, काही कमवत नव्हता. पण प्रेम जुळलं कशामुळे? हिनं चिडवल्यामुळे लगेच तिच्या मनात प्रेमाचा अंकुर फुलला आणि ते प्रेम एवढं बसलं की ते उठेच ना. मित्र हो, अपंगावर प्रेम करणं काही चुकीचा नाही वगैरे चुकीचं आहे वगैरे असं मी काहीही या ह्याच्यातून सांगत नाही. मला हे उदाहरण एवढ्यासाठीच द्यायचं आहे की तुम्ही तुमचा जोडीदार निवडताना डोळसपणे निवडा. तो भलेही अपंग असेल पण तो कष्टाळू आहे का, त्याच्यात जिद्द आहे का, तो तुम्हाला सांभाळून घेणार आहे का, तो संस्कारशील आहे का, तो निर्व्यसनी आहे का. या खूपशा गोष्टी असतात आयुष्यात ज्या आयुष्यात तुम्हाला पुढे नेतात, तुमचा संसार सक्सेसफुल इकडे सक्सेसफुल करतात. या गोष्टी आपण पाहत नाही, ज्या कसपटे परिवारानं सुद्धा पाहिल्या नाही. आता महत्त्वाचं म्हणजे कसपटे परिवाराचा याच्यात काय दोष नाही. जी मला माहिती आहे या प्रकार हगवणे प्रकरणातली ती अशी आहे की वैष्णवी हगवणे हिचं तिच्या जिच्याशी त्याचा विवाह तिचा विवाह झाला त्याच्यावर खूप प्रेम होतं आणि खरं म्हणजे कसपटे परिवाराचा त्याला विरोध होता आणि विरोध असतानासुद्धा या वैष्णवीनं तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. मग शेवटी माघार घेऊन कसपटे परिवारानं हे लग्न लावून दिलं. नुसतं लग्न लावून दिलं नाही तर त्यांच्या मागण्यासुद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणात मला वैष्णवीची एक महत्त्वाची चूक जाणवते की ज्यावेळी असं झालं त्यावेळी तिनं पहिली गोष्ट म्हणजे बाप म्हणून आपल्या आपल्या बापाकडून आपण ह्या गोष्टी उकळतोय, म्हणजे कधी कार उकळली, कार घेतली त्याच्याकडून, कधी आणखी काय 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 जे काय हुंडा म्हणून घे घेण्याचा ते नेहमी प्रयत्न करीत होते वैष्णवीचा नवरा. तर त्यावेळी वैष्णवीनं त्याला रोखायला पाहिजे होतं रोखायला पाहिजे होतं महत्त्वाचं म्हणजे, आणि दुसरा पर्याय निवडायला कुठला तरी पाहिजे होता. आजच्या काळात नवऱ्याशी पटत नसलं तर अनेक पर्याय तुमच्यासमोर उभे आहेत. आणि जी कारणं दिली जातात की बाबा समाज काय करेल वगैरे, असं काहीच सांगू नका मला. मी खूपशी उदाहरणं तुम्हाला देईन की नवऱ्याशी फारकत घेऊन अनेक महिलांनी स्वतःचं एकटं आयुष्य निवडलं किंवा तिने त्याने वेगळा जोडीदार शोधला आहे आणि त्याने आपल्या आपली जी संतती आहे तिला पुढे नेलं आहे प्रगतीच्या वाटेवर. अशी समाजात तुमच्या अवतीभोवती खूप उदाहरणं आहेत, खूप उदाहरणं आहेत, तशी माझ्याच अवतीभोवती नाही. पण त्यासाठी जिद्द पाहिजे, आपल्याला वेगळं जगण्याची काय म्हणतात ती पहिली गोष्ट आपण निश्चय केला पाहिजे. ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि आईवडिलांनी पहिला आपला मुलगा असो की मुलगी असो त्याला पहिल्या व्यवस्थित जगायला शिकवलं पाहिजे, खंबीरतेनं जगावलं जगायला शिकवलं पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांमध्ये मिळून मिसळून जगायला शिकवलं पाहिजे. ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत लग्नासाठी किंवा पुढचं वैवाहिक आयुष्य सुखी होण्यासाठी. ह्या गोष्टी जर शिकवल्या तर मला वाटतं वैष्णवीसारखी प्रकरणं होणार नाहीत. वैष्णवीनं ज्यावेळी त्याच्याशी विवाह करण्याचा निर्णय घेतला त्यावेळी स्वतःच्या वडिलांचं काय मत आहे हे अजिबात पाहिलं नाही, ही महत्त्वाची चूक. आता एक समजून चालूया की वडिलांनी निवडलेला, आई वडिलांनी निवडलेला जोडीदार चांगलाच असतो असं असं थोडीच असतं, असं पण काही मुली म्हणतील. तर मला मान्य आहे ते, पण ते प्रमाण खूप कमी आहे. आईवडिलांनी निवडलेला जोडीदार खूप वाईट असतो वगैरे हे प्रमाण निघण्याचं प्रमाण खूप कमी आहे. कारण आईवडिलांनी तुमच्यापेक्षा खूप मित्रांनो पावसाळे जास्त पाहिलेले असतात, त्यांच्या नजरेला अनुभवाची झालर असते. त्यामुळे ते जेव्हा एखादा मुलगा पाहतात मुलीसाठी तेव्हा तो निश्चितच वाईट नसतो. आणि आपण जेव्हा आपल्याला म्हणतो की मला लग्न करायचं आहे त्याच्याशी, म्हणून तुम्ही निवडलेला नवरा किती चांगला असतो हे तुम्हाला वैष्णवीचवरनी नव्हे, तुम्ही बघू शकता घटस्फोटाचं प्रमाण किती वाढलं आहे. याच्यावरनी तुम्ही करू शकता की आपण खरोखरच मॅच्युरिटीनं आपला जोडीदार निवडतो का, हे बघण्याची आता वेळ आलेली आहे. मित्रांनो, अगदी झोपडपट्टीतल्या मुलाशी सुद्धा संसार करा, संसार करा, तसला जोडीदारसुद्धा शोधा, पण त्याच्याकडे जिद्द असली पाहिजे, त्याच्याकडे तुम्हाला पोषण्याची ताकद असली पाहिजे आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांभाळून घेण्याची त्याच्यामध्ये तसे संस्कार असले पाहिजे. असा मुलगा मुलीने निवडा. आणि महत्त्वाचं म्हणजे मुलगा मुलग्यानं सुद्धा मुली निवडताना आपल्या नाकापेक्षा मोती जड होणार नाही ना याची काळजी घेतली पाहिजे. अनेक वेळा कसं होतं की बाबा मुलीचे संस्कार बघितले जात नाही, कारण आताच्या काळात कौटुंबिक हिंसेमध्ये मुलींचासुद्धा सहभाग काही कमी राहिलेला नाही. त्यामुळे मुलांनासुद्धा मुलगी शोधताना ती संस्कारशील आहे का, तिचं घराणं कसं आहे, या सगळ्या गोष्टी पाहिल्या पाहिजेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आईवडिलांनी एक मुलीच्या आईवडिलांनी या तिच्या संस्काराकडे पाहताना एक तिचा आधार म्हणून उभं राहिलं पाहिजे.
अति मुलीच्या संसारामध्ये अति नाकसुद्धा खुपसू नये किंवा खूपच अलिप्त राहिलो, तिनं आता वैष्णवीनं जशी आत्महत्या केली तोपर्यंत कसपटे परिवार त्यांच्यामध्ये पडला नाही असंही करू नये. माहेरचा आधार तिला कायमस्वरूपी द्यायला पाहिजे, पण उगाचच आपलं खर्चटलं तर त्याचं जाब त्या मुलीच्या सासरच्यांना विचारणं हे सुद्धा खूप चुकीचं आहे, जे आजच्या काळात खूप सर्रासपणे घडतं आहे. तर मित्रांनो, हा बॅलन्स आयुष्यात साधणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे, तर वैवाहिक जीवन सुखी होईल. आणि कसं असतं माहिती आहे का, जोपर्यंत तुम्ही वैवाहिक जीवनामध्ये दोघंच असता तोपर्यंत ठीक आहे. जेव्हा संतती निर्माण होते त्यावेळी जर तेव्हा तुम्ही एक परस्परांपासून अलग होण्याचा निर्णय घेतला किंवा कुठल्या एका जोडीदारानं आत्महत्या केली तर दुसरा जो जोडी जोडीदारातला दुसरा जे कोणी असेल, मुलगा असेल, वर असेल किंवा वधू असेल, त्याला त्या अपत्यासहित जगणं खूप कठीण होऊन जातं, खूप कठीण होऊन जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना जेव्हा त्या व्यक्तीनं जर दुसऱ्या विवाहाचा विचार केला तर ते करणंसुद्धा खूप कठीण जातं. कारण दुसरा विवाह केला तर दुसऱ्या जोडीदारापासून होणारी संतती, त्या संततीवर जास्त प्रेम करायचं की ह्या मुलावर जास्त प्रेम करायचं, हा मोठा प्रश्न त्या व्यक्तीला पडतो. त्यामुळे आयुष्यात खूप वाईट अशा गोष्टी घडत होत घडत जातात पुढे, खूप अनेक प्रश्न आयुष्यात निर्माण होतात. हे सगळं टाळण्यासाठी प्रत्येक पाऊल आपलं योग्य असेल. सप्तपदी आपण चालतो देवब्राह्मणाच्या साक्षीनं, त्या सप्तपदीतलं प्रत्येक पाऊल बरोबर असेल याची काळजी घ्या आणि विचार करून लग्न करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह, नवीन विषयावरच्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.